Jayant ने केला आत्महत्येचा प्रयत्न, विश्वाच्या बाबांना सापडणार जान्हवीची बॉडी. lakshmi niwas मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे. तर मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत आणि या सगळ्यातच मालिकेचा येणारा एपिसोड खूपच धमाकेदार असणार आहे, ज्याचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे. जान्हवी गेली या बातमीने lakshmi पूर्णपणे तुटलेली आहे, जिथे घरातले सगळे तिला समजावण्याचा प्रयत्न करतात. तितक्यात सिद्धू येतो. सिद्धू म्हणतो की काय झालं, तेव्हा lakshmi त्याला सुद्धा म्हणते की Jayantने बघा ना जान्हवीच्या फोटोवर हार चढवला, भरल्या घरात असं कुणी करतं का? सिद्धू आईला समजावण्याचा खूप प्रयत्न करतो. इकडे दुसरीकडे बघायला मिळतं की जानू म्हणून Jayantचा जोरात आवाज येतो. सिद्धू दरवाजा उघडून बघतो तर घरातले सगळे हैराण होतात. नेमकं असं काय होतं तर जान्हवीसाठी Jayant आत्महत्येचा प्रयत्न करतो. Jayant स्वतःच्या हाताची नस कापून घेतो आणि Jayantला या अवस्थेत बघून घरातले सगळेच हैराण झालेले आहेत. Lakshmiच्या पायाखालची जमीन सरकलेली आहे. तर दुसरीकडे बघायला मिळतंय की जान्हवीची बॉडी आता नदी किनारी आलेली आहे, जिथे पोलिसांना ती बॉडी मिळते आणि त्यानंतर तिथूनच विश्वाचे बाबा जात असतात आणि त्यांना सुद्धा ती बॉडी दिसते. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की विश्वाच्या बाबांना जान्हवीची बॉडी मिळणार का, त्यांची ओळख पटणार का? आणि दुसरीकडे Jayantने केलेला आत्महत्येचा प्रयत्न आता नेमकं नवीन काय वळण आणतो या मालिकेला, हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. तर तुम्ही किती इंटरेस्टेड आणि एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.